फिनटेकचा सर्वसामान्य लोकांच्या समृद्धीसाठी सर्वोत्तम वापर करत भारतानं तंत्रज्ञानातून सुप्रशासनाचं आदर्श मॉडेल जगाला दिलं. फिनटेक महोत्सवात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. भारत उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं यशस्वी वाटचाल करत असून भारतानं आपला भागीदार म्हणून ब्रिटनला पहिली पसंती द्यावी. फिनटेक महोत्सवात कियर स्टार्मर यांनी व्यक्त केली अपेक्षा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटिश पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्या संरक्षण, शिक्षण, नवोन्मेष, महत्त्वपूर्ण खनिज अशा विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा. वैश्विक अस्थिरतेच्या काळात भारत आणि ब्रिटनमधली वाढती भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा एक महत्त्वपूर्ण आधार, पंतप्रधान. उभय देश भविष्य केंद्री भागीदारी विकसित करत असल्याचं सांगत भारताच्या प्रगतीचं कियर स्टार्मर यांनी केलं कौतुक. भारत ब्रिटन दरम्यान तंत्रज्ञान, नवोन्मेष, शिक्षण, व्यापार तसंच गुंतवणूक आणि हवामान बदलासंदर्भात महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह 2 दिवसांच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात संरक्षण सहकार्य करारावर स्वाक्षरी. पुण्यातल्या कोंढवा परिसरात दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांचे 19 ठिकाणी छापे. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या सामन्यात भारताविरोधात दक्षिण आफ्रिकेचा नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारत लोकशाहीची जननी आहे. तिची प्राचीन परंपरा तंत्रज्ञानातून पुढे नेत आज भारतानं डिजिटल आणि तंत्रज्ञान यांचा सुरेख मेळ घालून फिनटेकचा सर्वसामान्यांसाठी उत्तम वापर करण्याचं मॉडेल जगाला दिलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत आयोजित जागतिक फिनटेक महोत्सवात बोलत होते. गेल्या दशकभरात भारतानं तंत्रज्ञानाचा सर्वसमावेशक वापर प्रत्येक क्षेत्रात केला. यात बँकिंग समावेशन, आधारला UPIची जोड देऊन तंत्रज्ञान केवळ सुविधा नाही तर समानतेचं साधन असू शकतं असं सिद्ध केलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
जो डिजिटल टेक्नोलॉजी का भी हमने डेमोक्रेटाइजेशन किया है. इसको देश के हर सिटीजन, हर रीजन के लिए एक्सेसिबल बनाया है. आज ये भारत का गुड गवर्नेंस मॉडल बन चुका है. ये एक ऐसा मॉडल है जिसमें सरकार जनहित में डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर डेवलप करती है और फिर उस प्लेटफॉर्म पर प्राइवेट सेक्टर अपने इनोवेशन से नए नए प्रोडक्ट तैयार करता है. भारत ने दिखाया है कि टेक्नोलॉजी केवल सुविधा नहीं, समानता का साधन भी बन सकती है.
ग्लोबल फिनटेकमधून लोकशाही तत्वांना बळकट केलं जातं, ज्याचं उदाहरण भारतात बघायला मिळतं. आज जगातल्या डिजिटल पेमेंटपैकी 50% पेमेंट भारतात होतात. फिनटेक क्षेत्रात भारतानं केलेल्या प्रगतीमुळे आज जगातल्या फिनटेक क्षेत्रात गुंतवणूक होणाऱ्या देशांमध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर आहे, असं पंतप्रधान म्हणाले. फिनटेक महोत्सवात कियर स्टार्मर यांनी आपले विचार मांडले. भारत आणि ब्रिटन दरम्यान झालेला CETA हा व्यापार करार ऐतिहासिक असून दोन्ही देशातल्या लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी हा करार केल्याचं त्यांनी सांगितलं. ही केवळ सुरुवात आहे. दोन्ही देशांमधल्या असलेल्या अपार संधी शोधून त्याचा दोन्ही अर्थव्यवस्थांसाठी लाभ मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या दौऱ्यात 160 कंपन्यांचं शिष्टमंडळ घेऊन मी आलो आहे. गेल्या दशकभरातलं ब्रिटनचं हे सर्वात मोठं शिष्टमंडळ आहे. तसंच भारतात आलेलं हे आजवरचं सर्वात मोठं शिष्टमंडळ आहे. याचा अर्थ ब्रिटन भारतासोबत व्यवसायासाठी अत्यंत गंभीर असल्याचं सिद्ध होतं, असं ते म्हणाले. भारताच्या वाटचालीत त्याच्या उज्ज्वल भविष्याचं आश्वासन दिसत आहे, असं सांगत भारतानं ब्रिटनला आपला पहिल्या क्रमांकाचा भागीदार बनवावं अशी आमची इच्छा आहे, असं ते म्हणाले. CETAमुळे ब्रिटनच्या GDPमध्ये मोठी वाढ होणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपल्या भाषणात त्यांनी गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा गौरवपूर्ण उल्लेख केला. मुंबईत जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये आयोजित भारत UK CEO फोरममध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि UKचे पंतप्रधान कियर स्टार्मर सहभागी झाले. जागतिक अस्थिरतेच्या काळात हे वर्ष अभूतपूर्व आणि भारत UK संबंधांमध्ये स्थैर्य वाढवणारं ठरलं, असं मोदी यांनी यावेळी सांगितलं. उभय देशांमधला सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार हा दोन्ही देशांच्या प्रगतीला बळ देणारा करार आहे, असं सांगत दोन्ही देशांमधला द्विपक्षीय व्यापार सुमारे 56 अब्ज डॉलर्स इतका असून 2030पर्यंत हा व्यापार दुप्पट करण्याचं उद्दिष्ट निर्धारित वेळेआधीच साध्य होईल, असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला.
हा केवळ एक व्यापार करार नाही, तर जगातील दोन सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांमधील सामायिक प्रगती, सामायिक समृद्धी आणि लोकांसाठी एक पथदर्शी आराखडा आहे. बाजारपेठेतील प्रवेशाबरोबरच हा करार दोन्ही देशांमध्ये MSMEंना बळकटी देईल. यामुळे लाखो तरुणांसाठी रोजगाराची नवीन दारं देखील खुली होतील, असं मोदी म्हणाले. महत्त्वाची खनिजं, रेअर अर्थ आणि API सारख्या धोरणात्मक क्षेत्रात दोन्ही देशांनी पुढं गेलं पाहिजे. यामुळे दोन्ही देशातील संबंधांना भविष्याची दिशा मिळेल, असं ते म्हणाले. भारतात विविध क्षेत्रात सहकार्याच्या असंख्य नवीन शक्यता उदयाला येत आहेत. आता या सर्व शक्यतांना ठोस सहकार्यात रूपांतरित करण्यासाठी उभय देशांनी प्रयत्नांना गती देण्याची वेळ आली आहे, असं ते म्हणाले.
आज telecom, AI, biotech, quantum, semiconductor, cyber और स्पेस जैसे क्षेत्रों में हमारे बीच सहयोग की अनगिनत नई संभावनाएं बन रही हैं. डिफेंस के क्षेत्र में भी हम को डिजाइन और को प्रोडक्शन की ओर आगे बढ़ रहे हैं. अब समय है कि हम इन सभी संभावनाओं को कंक्रीट सहयोग में बदलने पर तेज गति से काम करें. Critical minerals, rare earth, API जैसे स्ट्रेटेजिक सेक्टर्स में हमें स्ट्रक्चर्ड तरीके से आगे बढ़ना चाहिए. इससे हमारे संबंधों को एक फ्यूचरिस्टिक दिशा भी मिलेगी.
आज भारताच्या अर्थव्यवस्थेत व्यापक स्वरूपात सुधारणा केल्या जात आहेत. अनेक क्षेत्र खाजगी कंपन्यांसाठी खुली केली जात आहेत. या सगळ्या संधींचा युकेनं लाभ घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. ब्रिटननं भारताच्या विकास प्रवासामध्ये सहभागी व्हावं. दोन्ही देश मिळून नवे मापदंड प्रस्थापित करू शकतात, असं मोदी यांनी सांगितलं. आम्ही व्यवसाय आणि गुंतवणूक दोन्ही घेऊन भारतात आलो आहोत, असं स्टार्मर यांनी यावेळी सांगितलं. दोन्ही देश मिळून एक बळकट पाया रचत आहेत. दोन्ही देशांमध्ये अब्जावधींचा व्यापार आणि गुंतवणूक सुरू असून यामुळे दोन्ही देशांमध्ये हजारो नोकऱ्या उपलब्ध झाल्या आहेत, असं ते म्हणाले. उभय देशांमधील अडथळे दूर करण्याची आवश्यकता स्टार्मर यांनी व्यक्त केली. भारताच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आलेले ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्यासोबत आज मुंबईत द्विपक्षीय आणि शिष्टमंडळस्तरीय चर्चा झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्टार्मर यांनी संयुक्त निवेदन केलं. या निवेदनात दोन्ही नेत्यांनी देशांच्या भागीदारीचं महत्त्व अधोरेखित केलं.
भारत आणि ब्रिटन यांच्यातली भागीदारी दोन्ही देशांच्या उज्ज्वल भवितव्याची उभारणी करण्यासाठी महत्वाची असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. केअर स्टार्मर यांच्या नेतृत्वाखाली भारत ब्रिटन संबंधांमध्ये उल्लेखनीय प्रगती झाली असल्याचं मोदी यांनी सांगितलं. यावर्षी जुलै महिन्यात आपल्या ब्रिटन भेटीदरम्यान सीईटीए अर्थात सर्वसमावेशक आर्थिक आणि व्यापार करार करण्यात आला. या करारामुळे दोन्ही देशांच्या आयात खर्चात कपात होईल, युवा वर्गासाठी रोजगार संधी निर्माण होतील, व्यापारात वाढ होईल, तसंच उद्योग आणि ग्राहक या दोघांना त्याचा लाभ मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हमने ऐतिहासिक Comprehensive Economic and Trade Agreement CETA पर सहमति बनाई. इस समझौते से दोनों देशों के इंपोर्ट कॉस्ट में कमी आएगी, युवाओं के लिए रोजगार के नए अवसर बनेंगे, व्यापार बढ़ेगा और इसका लाभ हमारे उद्योग तथा उपभोक्ता दोनों को ही मिलेगा. एग्रीमेंट के कुछ ही महीनों में आपका यह भारत दौरा और आपके साथ आया अब तक का सबसे बड़ा बिजनेस डेलीगेशन भारत यूके साझेदारी में आई नई ऊर्जा और व्यापक दृष्टि का प्रतीक है.
भारत आणि ब्रिटन हे दोन्ही देश नैसर्गिक भागीदार आहेत. लोकशाही, स्वातंत्र्य आणि कायद्याचं राज्य यावरील दृढ विश्वास या दोन्ही देशांमधल्या संबंधांचा पाया आहे, असं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. सध्याच्या जागतिक अस्थिरतेच्या काळात दोन्ही देशांमधली ही वाढती भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा पाया बनेल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. हिंद प्रशांत आणि पश्चिम आशिया या भागात शांतता आणि स्थैर्य तसंच युक्रेन संघर्ष यावर या बैठकांमध्ये चर्चा झाल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली. युक्रेन संघर्ष आणि गाझा या मुद्द्यांवर संवाद आणि मुत्सद्दी वाटाघाटींच्या माध्यमातून शांतता प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलं. भारत आणि ब्रिटन यांच्यातल्या संरक्षण भागीदारीचं महत्त्व देखील त्यांनी अधोरेखित केलं. दोन्ही देशांमध्ये संरक्षण सहकार्य विषयक करार झाला असून त्यानुसार भारतीय हवाई दलाचे उड्डाण प्रशिक्षक युकेच्या रॉयल एअरफोर्समध्ये प्रशिक्षक म्हणून काम करतील असं पंतप्रधानांनी सांगितलं. ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर यांच्यासोबत शिक्षण क्षेत्रातलं आतापर्यंतचं सर्वात मोठं शिष्टमंडळ भारताच्या दौऱ्यावर आलं आहे. याकडे नरेंद्र मोदी यांनी लक्ष वेधलं. युकेची 9 विद्यापीठं भारतात आपली संकुलं सुरू करणार असल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. गुरुग्राम इथं साउदम्प्टन विद्यापीठाचं संकुल नुकतंच सुरू झालं असून या विद्यापीठात विद्यार्थ्यांची पहिली तुकडी दाखल झाली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. तसंच गिफ्ट सिटीमध्ये ब्रिटनच्या 3 नव्या विद्यापीठ संकुलांचं काम प्रगतीपथावर सुरू आहे असं ते म्हणाले.
हमारे संबंधों की नींव में डेमोक्रेसी, फ्रीडम और रूल ऑफ लॉ जैसे मूल्यों में साझा विश्वास है. मौजूदा वैश्विक अस्थिरता के दौर में भारत और यूके के बीच ये बढ़ती हुई साझेदारी ग्लोबल स्टेबिलिटी और आर्थिक प्रगति का एक आधार, महत्वपूर्ण आधार बनी रही है. हमने क्लाइमेट टेक्नोलॉजी स्टार्टअप फंड की स्थापना की है. इससे दोनों देशों के क्लाइमेट टेक्नोलॉजी और एआई में काम कर रहे इनोवेटर्स और एंटरप्रेन्योर्स को समर्थन मिलेगा कि अब यूके की 9 यूनिवर्सिटीज भारत में कैंपस खोलने जा रही हैं. साउथहैम्पटन यूनिवर्सिटी के गुरुग्राम कैंपस का हाल ही में उद्घाटन हुआ है और छात्रों का पहला समूह प्रवेश भी ले चुका है. साथ ही गिफ्ट सिटी में यूके की 3 अन्य यूनिवर्सिटी के कैंपस निर्माण का कार्य प्रगति पर है.
गेल्या वर्षी आपण भारत ब्रिटन तंत्रज्ञान सुरक्षा उपक्रम सुरू केला असून त्याअंतर्गत महत्वाच्या आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानात संयुक्त संशोधन आणि नवोन्मेषासाठी एक भक्कम मंच तयार केला आहे. दोन्ही देशांच्या युवा पिढीला नवोन्मेषाच्या सेतूनं जोडण्यासाठी संपर्क व्यवस्था आणि नवोन्मेष केंद्र, संयुक्त कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन केंद्र यासारखी पावलं उचलली आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. महत्वाच्या खनिजांच्या उत्खननावर सहकार्य करण्यासाठी एक इंडस्ट्री गिल्ड आणि पुरवठा साखळी निरीक्षण संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि याचे सॅटेलाइट कॅम्पस ISM Dhanbad इथं होईल, अशी घोषणा देखील पंतप्रधानांनी केली. शाश्वत विकास लक्ष्यांप्रती आमची सामायिक वचनबद्धता आहे. आम्ही या दिशेनं भारत ब्रिटन ऑफशोअर विंड टास्क फोर्सच्या निर्मितीचं स्वागत करत आहोत, असं ते म्हणाले. एकीकडे देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत ही बैठक होत असताना दुसरीकडे आपल्या नौदलांची जहाजं कोकण 2025 या संयुक्त सरावात सहभागी झाली आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. युकेमध्ये स्थायिक झालेले 18 लाख भारतीय दोन्ही देशांच्या भागीदारीला जोडून ठेवणारी एक जिवंत साखळी आहे. ब्रिटिश समाज आणि अर्थव्यवस्थेत आपलं बहुमूल्य योगदान देऊन त्यांनी दोन्ही देशांदरम्यान मैत्री, सहकार्य आणि विकासाचा सेतू बळकट केला आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी अनिवासी भारतीयांच्या योगदानाचा गौरव केला. या दौऱ्याबद्दल युकेचे पंतप्रधान स्टार्मर यांच्यासोबत आलेल्या शिष्टमंडळाचे पंतप्रधानांनी आभार मानले. अनेकानेक संधी असलेली भविष्य केंद्रित नवी आधुनिक भागीदारी उभय देश निर्माण करत असल्याचं युकेचे पंतप्रधान किएर स्टार्मर यांनी या वार्ताहर परिषदेत सांगितलं. भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत ही भेट होत असल्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. भारताची विकासगाथा लक्षवेधक आणि प्रेरणादायी आहे, असं सांगत विकसित भारत घडवण्याच्या ध्येयाच्या दिशेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची योग्य दिशेनं वाटचाल सुरू आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. स्टार्मर यांनी समारोपात दिवाळीच्या शुभेच्छाही दिल्या.
भारत ब्रिटन दरम्यान काही महत्त्वाचे करार झाले असून काही संयुक्त उपक्रम सुरू करण्यात आले आहेत. भारत ब्रिटन संपर्क आणि नवोन्मेष केंद्राची स्थापना, भारत ब्रिटन यांच्यात कृत्रिम बुद्धिमत्तेसाठीचं संयुक्त केंद्र, दोन्ही देशांदरम्यान महत्त्वाच्या खनिजांसाठीच्या पुरवठा साखळीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आणि धनबाद इथं त्यासाठीचं केंद्र स्थापन करणं, महत्त्वाच्या खनिजांसाठीच्या उद्योगांचं एक जाळं तयार करून लवचिक पुरवठा साखळी राहील यासाठी प्रयत्न करणं, बंगळुरूच्या लँडकास्टर विद्यापीठाच्या स्थापनेसाठी इरादापत्र देणं, त्याशिवाय जैववैद्यकीय संशोधन करिअर अभियानाच्या तिसऱ्या टप्प्याची सुरुवात, हवामान तंत्रज्ञान आणि स्टार्टअप फंड यांच्या संयुक्त गुंतवणूक करण्यावर सहमती अशा विविध करारांवर यावेळी स्वाक्षऱ्या झाल्या. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Oh lovely, well done. आता होईल मोठा स्टुडिओ, नवा कॅमेरा, नवे लाईट्स, सोबत नवीन कार घेऊन टाक. त्याच लोन मधून नाही, लोन ज्या कामासाठी घेतलं त्यासाठीच वापरायचं. वेळेवर EMI भरा, क्रेडिट स्कोर वाढवा, पुढील लोन सहजपणे मिळवा. कार नाही तर माझा फोटो तरी घे. तुम्ही कोण?
RBI सांगते,
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आज संरक्षण क्षेत्रातले महत्त्वाचे करार झाले. ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर असलेले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि ऑस्ट्रेलियाचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री रिचर्ड मार्ल्स यांच्या उपस्थितीत या करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. राजनाथ सिंह यांनी कॅनबेरा इथं ऑस्ट्रेलियाच्या संसद भवनात ऑस्ट्रेलियाचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री रिचर्ड मार्ल्स आणि वरिष्ठ संरक्षण अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी त्यांनी दोन्ही देशांदरम्यानचं संरक्षण सहकार्य अधिक वृद्धिंगत करण्यावर भर दिला. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात 2024मध्ये एक संरक्षण करार करण्यात आला असून त्यानुसार दोन्ही देशांच्या हवाई दलाच्या विमानांना परस्परांच्या हवाई क्षेत्रात हवेतल्या हवेत इंधन भरण्याची अनुमती दिली आहे. या सुविधेची राजनाथ सिंह यांनी पाहणी केली. दरम्यान राजनाथ सिंह यांचं ऑस्ट्रेलियात आगमन झाल्यावर ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी राजनाथ सिंह यांच्या स्वागतासाठी एका विशेष कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं. सिंह यांनी ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री पेनी वोंग यांची भेट घेतली. तसंच कॅनबेरा इथल्या युद्ध स्मारकालाही त्यांनी भेट दिली.
कृषी क्षेत्र आजही भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आपण अन्नधान्यासाठी इतर देशांवर अवलंबून राहू शकत नाही असं सांगत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी अन्नधान्याच्या क्षेत्रात भारताच्या आत्मनिर्भरतेवर भर दिला. ते आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. विशेषतः डाळींच्या क्षेत्रात आत्मनिर्भर होण्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांची त्यांनी माहिती दिली. डाळ तांदूळाच्या क्षेत्रात भारत स्वयंपूर्ण आहे. आता डाळींचं उत्पादन वाढवण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी शेतकऱ्यांना अधिक पीक येणारं उन्नत बियाण्यांचं वाण सरकार वितरित करत असल्याचं त्यांनी सांगितलं. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपच्या सेवनामुळे झालेल्या मृत्यूच्या अलीकडच्या घटनांमुळे महाराष्ट्र सरकारनं खबरदारीच्या उपाययोजना राबवायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात त्या विशिष्ट खोकल्याच्या सिरपचा पुरवठा झाल्याचा कोणताही अहवाल नाही अशी माहिती FDAच्या औषध विभागाचे सहआयुक्त गिरीश हुकरे यांनी माहिती दिली. गुजरात सरकारच्या नमुन्यांमध्ये रेडनेक्स फार्मास्युटिकल आणि शेफ फार्माच्या उत्पादनांमध्ये डायथिलिन ग्लायकोलचे प्रमाण जास्त आढळल्याचं आढळून आलंय. पुण्यात FDAनं रेडनेक्स फार्माचा 13 लाख रुपयांचा साठा जप्त केला आहे असं त्यांनी सांगितलं. या व्यतिरिक्त मानकांचं पालन सुनिश्चित करण्यासाठी स्थानिक उत्पादकांची तपासणी करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलं. दरम्यान छिंदवाडा पोलिसांनी कफ सिरप मृत्यू प्रकरणात श्रेशन फार्मा कंपनीचा मालक S Ranganathan याला काल रात्री चेन्नई इथं अटक केली. पुण्यातल्या कोंढवा परिसरात संबंधितांचे दहशतवादी संघटनांशी संबंध असल्याची माहिती मिळाल्यानंतर दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांनी 19 ठिकाणी छापे घातले. अनेक संशयितांची चौकशीही केली आणि काही महत्त्वाचे पुरावे जप्त केले. एका गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई काल रात्री उशिरा सुरू झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी मुंबईत आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालं. या विमानतळामुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. याबद्दल स्थानिकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
इथले जे जवळचे जे लोक आहे त्यांना खूप फायदा होणार. इथे जे जॉब निघणार त्यांना पण खूप फायदा होणार. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे जे आजूबाजूचे डेव्हलपमेंट झालं आहे त्यामुळे काय आहे की त्यामुळे इथले जे जे 100 किलोमीटरचे एरिया आहे ह्या लोकांना सगळ्यात जास्त फायदा झाला. इथले मार्केट रेट पण वाढले.
या एअरपोर्टवर आता सगळ्या सुविधा पण उपलब्ध होतील. इथनं आम्हाला मुंबईला जावं लागणार नाही आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना रोजगार मिळेल आणि त्यांनी नवीन नवीन परत प्रकल्प राबवले आहेत.
या विमानतळावर व्यापारी आणि वाहतूक, व्यापार वाहतूक आणि दळणवळणाचं मोठं साधन या ठिकाणी उपलब्ध होत आहे आणि या विमानतळामध्ये अनेक अशा सुखसुविधा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुखसुविधा निर्माण केलेल्या आहेत या ठिकाणी.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीतल्या कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीनं आजपासून 72 तासांचा संप पुकारण्याचा आपला निर्णय कायम ठेवला आहे. कृती समितीनं या संदर्भात काल एक पत्रक जारी करून याबाबत माहिती दिली आहे. ऊर्जा मंत्र्यांच्या उपस्थितीत 6 ऑक्टोबरला झालेल्या बैठकीत फक्त 7 संघटनांच्या मागण्यांवर चर्चा झाली, परंतु आश्वासनांचं स्पष्ट लेखी स्पष्टीकरण प्राप्त झालेलं नाही असं कृती समितीनं म्हटलं आहे. मात्र शेवटच्या क्षणी स्थिती सुधारली तर या संदर्भात पुनर्विचाराची तयारी असल्याचं समितीनं म्हटलं आहे. जगभरात आज जागतिक टपाल दिवस साजरा केला जातोय. वर्ष 1969मध्ये जपानची राजधानी टोकियो इथं जागतिक टपाल संघानं आपल्या अधिवेशनात या दिवसाची घोषणा केली. भारतीय प्रतिनिधीमंडळाचे सदस्य आनंद मोहन नरुला यांनी यासाठीचा प्रस्ताव मांडला होता. तेव्हापासून जगभरात टपाल सेवेचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. इस्रायल आणि हमास यांच्यात शांतता योजनेच्या पहिल्या टप्प्यावर सहमती झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या संदर्भात समाजमाध्यमावर माहिती दिली आहे. दोन्ही बाजूंमध्ये झालेल्या सहमतीमुळे सर्व ओलिसांची लवकरच सुटका होईल आणि सहमती झालेल्या सीमेपर्यंत इस्रायल आपलं सैन्य मागे घेईल. गाझामधील युद्धविराम आणि ओलिसांची सुटका या संदर्भातल्या कराराच्या या घोषणेचं आपण स्वागत करत असल्याचं संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या कराराचं स्वागत केलं आहे. यातून इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांचं खंबीर नेतृत्व प्रतिबिंबित होत असल्याचं मोदी यांनी म्हटलं आहे. यामुळे ओलिसांची सुटका होईल, गाझामधल्या लोकांना अधिक मानवी सहाय्य मिळेल आणि शांततेसाठी मार्ग मोकळा होईल अशी आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज विशाखापट्टणम इथं भारतीय संघाची लढत दक्षिण आफ्रिकेसोबत सुरू आहे. दक्षिण आफ्रिकेच्या संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. प्रथम फलंदाजी करताना भारताच्या फलंदाजांनी चांगली सुरुवात केली, मात्र सलामीला आलेली स्मृती मंधाना 23 धावा करून तंबूत परतली आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 14 षटकात 1 बाद 65 धावा झाल्या होत्या. हवामान. येत्या 24 तासात राज्यात सर्वच विभागात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. फिनटेकचा सर्वसामान्य लोकांच्या समृद्धीसाठी सर्वोत्तम वापर करत भारतानं तंत्रज्ञानातून सुप्रशासनाचं आदर्श मॉडेल जगाला दिलं. फिनटेक महोत्सवात पंतप्रधानांचे गौरवोद्गार. भारत उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं यशस्वी वाटचाल करत असून भारतानं आपला फिनटेक भागीदार म्हणून ब्रिटनला पहिली पसंती द्यावी. फिनटेक महोत्सवात कियर स्टार्मर यांनी व्यक्त केली अपेक्षा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटिश पंतप्रधान कियर स्टार्मर यांच्या संरक्षण, शिक्षण, नवोन्मेष, महत्त्वपूर्ण खनिज अशा विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा.
वैश्विक अस्थिरतेच्या काळात भारत आणि ब्रिटनमधली वाढती भागीदारी जागतिक स्थैर्य आणि आर्थिक प्रगतीचा एक महत्त्वपूर्ण आधार, पंतप्रधान. उभय देश भविष्यकेंद्री भागीदारी विकसित करत असल्याचं सांगत भारताच्या प्रगतीचं कियर स्टार्मर यांनी केलं कौतुक. भारत ब्रिटन दरम्यान तंत्रज्ञान, नवोन्मेष, शिक्षण, व्यापार तसंच गुंतवणूक आणि हवामान बदलासंदर्भात महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह 2 दिवसांच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या संरक्षण सहकार्य करारावर स्वाक्षरी. पुण्यातल्या कोंढवा परिसरात दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांचे 19 ठिकाणी छापे. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या सामन्यात भारताविरोधात दक्षिण आफ्रिकेचा नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.